नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एकूणच 5 म्हणजे 4 कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री पदाचा दर्जा असणार लोकप्रतिनिधी आपल्या जिल्ह्याला मिळाल्यात. न भूतो अशी ही घटना आहे आणि साहजिकच 4 या कॅबिनेट मंत्र्यांपैकी पालकमंत्री कोण होणार अशी एकूण चर्चा आहे. या 4 पालकमंत्र्यांमध्ये दोन मंत्री जे आहेत ते 2 मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. एक अजितदादा पवार गटांचा आहे तर एक शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाचा आहे. साहजिकच चौघांपैकी कुणाच्या गळ्यात पालकमंत्र्याची माळ पडणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. यापूर्वी आपण पाहिलं शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे शिवसेनेचे मंत्री जे होते ते मागच्या टर्ममध्ये पालकमंत्री होते आणि आता हे पालकमंत्रीपद कोणाला जाणार अशी चर्चा आहे. यामध्ये परत एकदा आपण सांगूया की प्राबल्याने आणि प्रामुख्याने 2 नावं चर्चेमध्ये आहेत, ती म्हणजे स्वतः शंभूराज देसाई यांचं आणि दुसरं शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं. यामध्येही आपण असं म्हणतोय की शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना हे पद मिळू शकेल, पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की एकूण जर काही चौघांचा विचार केला तर जयकुमार गोरे यांना कदाचित माढा लोकसभा मतदारसंघाच्या तयारीच्या दृष्टीने आणि एकूणच सोलापूरच्या दृष्टीने त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जाईल अशी एक जोरदार चर्चा आहे. आणि ते पालकमंत्रीपद दिलं की त्यांना साहजिकच फलटण, माण, खटाव, कोरेगावचा काही भाग अशा सगळ्या ठिकाणी एका अर्थाने लक्ष ठेवता येणार आहे आणि विशेषतः रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर लक्ष ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. माढा मतदारसंघ जो आहे लोकसभेचा तो भारतीय जनता पक्षाला सिक्युअर करायचा आहे आणि त्या दृष्टीने पण ही हालचाल असू शकते. रणजितसिंह नाईक निंबाळकर इथे पराभूत झाले होते भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांना पुढच्या टर्ममध्ये जर काही विजयी करायचा असेल तर त्यांना ही ताकद देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फलटणमध्ये जसं दीपक चव्हाण यांचा पराभव झाला आणि सचिन कांबळे पाटील हे निवडून आले, त्याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोठी भूमिका निभावली होती. त्याचबरोबर जयकुमार गोरे यांनी त्यांना अतिशय ताकदीने साथ दिलेली होती आणि साहजिकच त्यामुळे जयकुमार गोरे हे सातारचे पालकमंत्री होतील असं वाटत नाहीये सध्या. मकरंद पाटील, त्याचबरोबर आपण पाहिलं की शंभूराज देसाई कितपत इंटरेस्टेड आहेत, म्हणजे त्यांना रस पालकमंत्री पदामध्ये हा विषय आहे आणि असं म्हटलं जातंय की त्यांना ते कदाचित स्वीकारण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत, नसावेत, मिळालं तर चालवतील ते, पण त्यांच्यापेक्षाही अधिक ताकदीने आणि ज्यांचा नावाचा विचार केला जातो ते आहे शिवेंद्रसिंहराजे भोसले. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना हे पद द्यायचं आहे. सातारा जिल्हा हा भाजपमय पुन्हा पुढच्या 5 वर्षामध्ये करावा या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. साहजिकच कोरेगावचं जरी शिवसेनेची जागा जिंकलेली असली तरी मूळचे ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत, त्यामुळे तोही एक विचार केला जाणार आहे. म्हणजे कराडच्या अनुषंगाने पण एक विचार, भारतीय जनता पक्ष पालकमंत्री राहिला तर तिकडेही लक्ष जास्त दिलं जाता येईल, दिलं गेलं पाहिजे. अतुल भोसले तिकडे आहेत, मनोज घोरपडे आहेत, त्यांना ताकद देऊन तिथे पूर्ण भारतीय जनता पक्ष हे कायमस्वरूपी भाजपचा गड करण्याच्या दृष्टिकोनातून शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे पालकमंत्रीपद सोपवणं हे वरिष्ठांना जास्त योग्य आणि तीन पक्षांमध्ये मागून घेता येईल अशा पद्धतीचं आहे. शंभूराज देसाई यांनी सांगितले की पालकमंत्रीपदामध्ये रस्सीखेच नाही आहे. अर्थात राजकारणी बोलतात एक आणि वागत एक असतात, पण त्यांनी हे स्पष्टपणे जाहीरपणे सांगितलंय की आम्ही काही रस्सीखेच याच्यामध्ये करणार नाही आहे. साहजिकच या सगळ्या विधानांवरून पुन्हा एकदा हे स्पष्ट होतं की आणि भारतीय जनता पक्षाची जास्त मंत्री असल्यामुळे पालकमंत्री पण त्यांचे जास्त होतील, हेही गृहीत लक्षात घेतल्यावर आपण असं म्हणू शकतो की पालकमंत्री सातारचे जे असतील ते शिवेंद्रसिंहराजे भोसले असतील. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.